उबाठाचे माजी आमदार वैभव नाईक यांच्यावरील ॲट्रॉसिटीचा गुन्हा मागे घेण्यात यावा, तसंच महामार्गाचे कनिष्ठ अभियंता मुकेश साळुंके यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा जिल्हा ठाकरे शिवसेनेच्या वतीनं पुन्हा महामार्ग अडवून आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा कुडाळ तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवा सेनेच्या वतीनं पोलीस प्रशासनाला देण्यात आला आहे. याबाबतचं निवेदन पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांच्याकडे देण्यात आलं. मुंबई गोवा महामार्गावर झारापतिटा इथं चुकीच्या पद्धतीनं मिडल कट ठेवण्यात आलाय. या मिडल कटमुळे आतापर्यंत 7 ते 8 लोकांना आपला जीव गमवावा लागला. या मिडल कटमुळे मंगळवारी पुन्हा या ठिकाणी अपघात होऊन शाळकरी विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. तेव्हा ग्रामस्थांनी महामार्ग अडवून धरला होता. या प्रसंगी माजी आमदार वैभव नाईक देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी वैभव नाईक यांनी महामार्ग अधिकाऱ्यांना जाब विचारला. या आधीसुद्धा वैभव नाईक यांनी महामार्गावरील खड्ड्याच्या प्रश्नी तीव्र आंदोलन छेडलं होतं. त्यामुळे वैभव नाईक यांचा आवाज दाबण्यासाठी त्यांच्यावर मुकेश साळुंके यांनी ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल केला आहे. जर जाब विचारला म्हणून वैभव नाईक यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला जात असेल, तर झाराप इथं चुकीचा मिडलकट ठेवून शाळकरी विद्यार्थ्याच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याप्रकरणी महामार्गाचे कनिष्ठ अभियंता मुकेश साळुंके यांच्यावर सुद्धा मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि ग्रामस्थांच्या वतीनं पुन्हा महामार्ग अडवून जनआंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला.
साळगाव येथे जो अपघात झाला त्या धाराप तिट्यावर आणि धाराप तिट्यावर अपघात झाल्याच्या नंतर त्या पंचक्रोशीतल्या सगळ्या ग्रामस्थांनी, सगळ्या शिवसैनिकांनी आणि सर्व पक्षीय लोकांनी जनप्रक्षोभ लक्षात घेता पूर्ण आंदोलन छेडलं होतं आणि या आंदोलनाचं नेतृत्व आमदार वैभव नाईक यांनी केलं होतं. आणि त्या ठिकाणी आमदार वैभव नाईक येऊन त्या ठिकाणी कार्यकारी अभियंता किंवा सार्वजनिक बांधकामचे जे कोण अधिकारी असतील त्यांना जाब विचारला होता. परंतु त्या ह्या सगळ्या आंदोलनाला वेगळी कलाटणी देण्याचा प्रकार, वैभव नाईकांवर ॲट्रॉसिटी गुन्हा नोंद करून हे कुठेतरी वेगळं वळण देण्याचा प्रकार झालेला आहे. खरं तर खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा वैभव नाईकांवर नोंदवल्यामुळे आम्ही आज या ठिकाणी कुडाळ तालुक्याच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी पोलीस निरीक्षक श्री मगदूम साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आवाहन केलेलं आहे आणि त्यांना निवेदनात नमूद केलेलं आहे की भविष्य काळात हा ॲट्रॉसिटी गुन्हा मागे घेतला नसेल तर पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने एक मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडून या ठिकाणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा मागे घेण्यासाठी आम्ही भाग पाडू, अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. आणि मला वाटतं या ठिकाणी आता साक्षी वगैरे नोंदवण्याचा प्रकार चालू आहे. ते सुद्धा अशा प्रकारे की विरोधी पक्षाची माणसं त्यांची साक्ष घेत आहेत की ॲट्रॉसिटी त्यांनी शिवीगाळ वगैरे केली आहे म्हणून. हे खोट्या प्रकारची साक्ष घेऊन वैभव नायकांना गुंतवण्यासाठी प्रयत्न चाललेले आहेत. ते आम्ही कुठेतरी होऊ देणार नाही आणि ते हाणून पाडणार, यासाठी आम्ही हे सगळे सगळे एकत्र शिवसैनिक आज निवेदन दिलेलं आहे.
दरम्यान पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी याबाबतचा तपास DYSP यांच्याकडे असून या निवेदनाबाबत त्यांच्याशी चर्चा करण्यात येईल असं सांगितलं. यावेळी उपजिल्हा प्रमुख अमरसेन सावंत, तालुका प्रमुख राजन नाईक, तालुका संघटक बबन बोबाटे, युवासेना जिल्हा प्रमुख मंदार शिरसाट, तालुका प्रमुख योगेश धुरी, उपतालुका प्रमुख कृष्णा धुरी, अतुल बंगे, बाळू पालव, संतोष शिरसाट, युवासेनेचे संदीप माडेश्वर, सुशील चिंदरकर, ॲडव्होकेट सुधीर राऊळ, गुरु गडकर, अमित राणे, नितीन सावंत यांच्यासह शिवसैनिक आणि युवा सैनिक उपस्थित होते.